संघटित गुन्हेगारीचा बीमोड करण्यासाठी राहुरीची जनता हजारोंच्या संख्येने रस्त्यावर उतरली. काल मोटरसायकल चोरीच्या घटनेतून झालेल्या वादातून ज्येष्ठ पत्रकारांसह दोन व्यापारी व एका नागरिकाला अशा चौघांना झालेल्या बेदम मारहाण व दहशतीचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. गुरुवारी आठवडे बाजारासह शहरात कडकडीत बंद पाळण्यात आलाय. आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास राहुरीकर हजारोंच्या संख्येने बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर एकत्र आले. या ठिकाणाहून शहरातून मोर्चाने लोक संघटित गुन्हेगारीचा निषेध व्यक्त करत राहुरी पोलीस ठाण्यावर आले. मोर्चा पोलीस ठाण्यावर आला असता तालुक्याचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी कालच्या निंदनीय घटनेचा निषेध व्यक्त करताना म्हणाले की गुन्हेगारीचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही सर्जिकल स्ट्राईक प्रमाणे निर्णय घेत गुन्हेगारी मोडून काढू. पोलिसांनी गुन्हा दाखल करताना सर्वांना अटक व्हायला हवी, मोका अंतर्गत कारवाई व्हावी, आरोपी सुटू नये याची दक्षता घेत कडक कारवाई व्हावी, अन्यथा गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्यांवर व पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे काम करावे लागेल. दबावातून जर सर्वसामान्यांवर गुन्हा दाखल केला तर हाणून पाडा, जनतेला दहशतीपासून बाहेर काढण्याचे काम करावे लागेल. तर नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरेंनी संघटित गुन्हेगारी व दहशतीवर हल्लाबोल चढवताना राहुरीची शांतता भंग करणाऱ्या प्रवृत्तींचा बीमोड करून कालचे वातावरण शहराला कलंकित करणारे ठरले. जे वातावरण होते ते सिनेस्टाईलचे होते, जणू काही बिहार झाल्याचे दिसून आल्याने अत्यंत चीड आणणारी घटना आहे.
घटना घडली त्या संदर्भाने आपण पोलीस स्टेशनला 2 गुन्हे दाखल केले आणि 2 गुन्ह्यामध्ये एक गुन्हा 307, 326, 325, 24 विथ राईट आणि दुसरा जे पत्रकार येवले आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार 395, 324 विथ राईट विथ जे पत्रकार प्रोटेक्शन ॲक्टचे सेक्शन आहे त्या अंतर्गत आपण तो गुन्हा दाखल केला आहे. आणि त्या संबंधीने आपण रात्री 6 गुन्हेगारांना त्या अटक केली आणि त्यांच्याकडून ज्या येवलेंचा मोबाईल त्यांनी हिसकावून घेऊन गेले होते तोही आपण त्यातून जप्त केलाय. इतर जे अजून 3-4 गुन्हेगार आहेत जे फुटेजमध्ये दिसत आहेत, जे साक्षीदार आम्हाला त्यांची नावं सांगतायत, त्या संबंधी त्यांची आज आम्ही सर्च करून तेही मिळून जातील. आमची पुढील कारवाई चालू आहे.
या निमित्ताने जनतेला काय आवाहन करणार राहुरीवासियांना?
राहुरी वासियांना मी पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने आवाहन करू इच्छितो की त्यांनी पोलिसांवर विश्वास ठेवावा आणि पोलीस हे कायदेशीर कारवाई करतील, पूर्ण कारवाई यामध्ये होईल. कोणत्याही दबावाला किंवा कोणत्याही इतर गोष्टीला बळी न पडता पोलीस इथे निपक्षपणे काम करतील, एवढं मी राहुरीकरांना आश्वस्त करू इच्छितो. आतापर्यंत आरोपी अटक केले, त्यांचे प्रिव्हियस रेकॉर्ड काय आहे, त्यांच्यासोबत ते कुठल्या गँगचे अटॅच आहेत किंवा त्यांचा म्होरक्या कोण आहे, त्या संबंधी तपास करून त्या गोष्टीचा सुद्धा आम्ही निश्चितच अटकाव करू.
हे वातावरण आजचे नसून काही वर्षांपासून सुरू आहे. खंडणीचे गुन्हे दाखल करा, कायदा सुव्यवस्था बिघडली असून 307चे कलम दाखल करत मोका व पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. शिवसेना उत्तर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनीही घणाघाती भाषणातून भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करताना पोलीस प्रशासनाची भूमिका गांजा विकणाऱ्यांना संरक्षण तर मांजा विकणाऱ्याला अटक अशी असून मोर्चे करून बंद ठेवून चालणार नाही, याचा शेवट व्हायला हवा. लोकप्रतिनिधींना विनंती करतो, हा मोर्चा शेवटचा राहील याची दक्षता घ्या, अवैध धंदे बंद करा, यानंतर मोर्चा न काढता घरात घुसून गुन्हेगारांना बाहेर काढू असे सांगितले. याप्रसंगी व्यापारी संघटनेचे प्रकाश पारख, शेतकरी संघटनेचे रवी मोरे, शिवप्रहार संघटनेचे संजीव भोर, जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादीचे नेते शिवाजीराजे गाडे, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या निर्मला मालपाणी, जिल्हा नियोजन समिती सदस्य वैशाली नान्नोर, नवाजभाई देशमुख, राजेंद्र दरक, डॉक्टर संघटनेचे धनंजय मेहेत्रे, राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रावसाहेब तनपुरे, संभाजी ब्रिगेडचे मच्छिंद्र गुंड, मराठा महासंघाचे शिवाजी डवले, वकील संघटनेचे ॲडव्होकेट राहुल शेटे, पत्रकार संघटनेचे राजेंद्र वाडेकर, वसंतराव झावरे, रफिक शेख, सुनील भुजाडी, विलास कुलकर्णी आदींनी आपल्या मनोगतातून तीव्र निषेध व्यक्त करत कडक कारवाईची मागणी करत राहुरीला दहशतमुक्त करावे असे सांगितले. याप्रसंगी व्यापारी असोसिएशन, मराठा महासंघ, संभाजी ब्रिगेड, छाळी संघटना, मराठा एकीकरण समिती, प्रहार संघटना, यशवंत सेना, डॉक्टर असोसिएशन व पत्रकार संघटनेसह हजारो नागरिक उपस्थित होते. दरम्यान आज शहरासह आठवडे बाजार बंद ठेवून सदर घटनेचा निषेध करण्यासाठी सामान्य नागरिक देखील उत्स्फूर्तपणे बंदमध्ये सामील झाले होते. SP 24 ताससाठी मीनाश पटेकर, राहुरी.